M P S C combine गट क पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस पहिली आन्सर की आली आहे. तर माझा स्कोअर किती येतो आहे तर ते बघूया. हिस्ट्रीमध्ये दहा प्रश्नापैकी माझे सात करेक्ट आलेत. तर त्याच्यामध्ये म्हणजे तर सो माझ्यामते हिस्ट्री थोडंसं म्हणजे मध्यम ते अवघडच होते. सो सो एक दोन प्रश्न मला वाटतं थोडेसे माझे कमी आले. ते पंडिता रमाबाई आणि त्याच्यात थोडंसं घाईमध्ये तो माझा एक प्रश्न चुकला आणि युद्धावाला प्रश्न आहे ना, तो पण माझा थोडक्यात चुकला. सो मला वाटतं ते दोन प्रश्न येण्यासारखे होते. तसं हिस्ट्री माझं चांगलं आहे, तर I think तरी पण ठीक आहे, सात आलेले आहेत. त्यानंतर भूगोल पण अवघडच होता, अवघड कॅटेगरी, अवघड प्रश्न होते. सो तर त्याच्यामध्ये मला सात प्रश्न आलेत करेक्ट. सो माझ्या मते पेपरच्या मानाने ठीकठाक आलेले आहेत. सो याच्यामध्ये जास्त काही मला हे नव्हतं. हा एक प्रश्न डाऊटफुल आहे, तो नदीवाला तो येत होता, परंतु तो मला वाटतं त्याच्यामध्ये फॉल्ट आहे, तर तो प्रश्न कॅन्सल होऊ शकतो. सो ठीक आहे, तो चुकला आहे सध्या. त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये माझे तेरा प्रश्न करेक्ट आलेत. तर तर याच्यामध्ये जास्त काही नाही, फक्त एक प्रश्न माझा फिफ्टी फिफ्टी होता, तो गेला माझ्या अगेन्स्ट. तर तो होता सुरक्षा अभियानचा. ते दोन हजार सातलाही मला माहीत होतं, पण आता ते दहा का अकरावा याच्यामध्ये मी थोडं कन्फ्यूज करून मी ते दहा मारलं होतं. सो तिथे चुकला, सो तो एक गेला. आणि एक प्रश्न, ते एक प्रश्नाबद्दल मला असं वाटत होतं करेक्ट येईल तो माझा, पण ठीक आहे, तिथं आयोगाने तो कर्ज बाबतीत सार्वजनिक कर्जाचा तो आयोगाने अ ब क दिला आहे. ठीक आहे, तो एक गेला माझा. सो दोन प्रश्न गेलेत. सो पहिल्या आन्सर की ना तेरा क्वेश्चन्स इकॉनॉमिक्सचे माझे करेक्ट. आणि करंटला यावेळेस चांगले आलेत मला, अकरा प्रश्न माझे करेक्ट येत आहेत. सो त्याच्यामध्ये बी येण्यासारखं म्हटलं तर मला वाटतं ते पद्मश्रीवाला येऊ शकला असता, थोडा विचार केला असता मी तर. तर बाकी काही नाही, बाकी मला वाटतं चांगले आलेत मला करंटला. पॉलिटीमध्ये पॉलिटी अवघड होतं. पॉलिटीत मला अकरा आलेत, एवढे कमी मला रिसेंटमध्ये कोणत्याच एक्झामला आलेले नाही आहेत. सो पॉलिटीमध्ये खूप कमी मार्क्स मला आलेत. सो याच्यातून मला तर वाटतं अवघड होतं. अनेक जण सोपं म्हणताय, माहीत नाही का म्हणताय, कारण की थोडेसे वेगळे प्रश्न होते. वन लिनियर जरी असले तरी वेगळे होते. आणि असं नसतं की मल्टीलिनियर म्हणजे सोपं, सॉरी अवघड आणि वन लिनियर म्हणजे सोपं. प्रश्न कुठला कुठला विचारला आहे, आपण जे वाचतो त्यातला विचारला आहे की बाहेरचा आला आहे, थोडासा वेगळा आला आहे, त्याच्यावरून ठरतं ते. सो मला वाटतं हा प्रश्न हे प्रश्न थोडेसे अवघड कॅटेगरीचे होते प्रश्न. सो त्यामुळे माझे थोड्याशा चुका झाल्या. आता ते पोलीस पाटलाची नेमणूकचं ते मला हे माहीत होतं की ते एस डी एम वगैरे करतात, तर मग त्यामुळे मी ते उपजिल्हाधिकारी केलं होतं आणि ते चुकले, ठीक आहे. आणि ते काय बदलणार नाही, ते जिल्हाधिकारी उत्तर आहे आणि तेच राहील ते. जर ते मी वाचलं नसतं, कुठे माहीत नसतं मला, तर ते बरेच आता ॲड वगैरे येतात त्यात दिसतं ते. सो ते जर वाचलं नसतं मी जिल्हाधिकारीच केलं असतं, पण ते गेलं माझा, पण ठीक आहे.
तो आता कलेक्टरच राहील मला वाटतं, चेंज नाही होणार आहे. अनेक जण त्याच्याबद्दल हे करत आहे. सो त्यानंतर हां बाकी बाकी माझं ते बलवंतराव मेहता समितीचा तो क्वेश्चन होता, तो ठीक आहे, तो गेला. थोडंसं तिथे लक्षात नाही आलं ते. हां, आणि मला वाटतं असं एक दोन प्रश्न येण्यासारखी एखादा प्रश्न आला असता अजून. सो बाकी प्र अवघड होते. सो मला वाटतं पॉलिटी अवघड होते. सो अकरा क्वेश्चन मला येतात इथे. त्यानंतर आहे सायन्स. सो सायन्सचा थोडा मी आता मधल्या काळात अभ्यास केला होता. गटबला त्याचं दिसलं नाही, म्हणजे रूपांतरित झाले नाही मार्क्स, परंतु इथे मात्र ते रूपांतरित झाले आहेत मार्क्स माझे आणि हा माझ्यासाठी प्लस पॉईंट आहे. माझे तिकडे जर बघितले ना आपले नेहमी मला मार्क्स येतात त्याला, ते मराठी मरा सॉरी सॉरी हिस्ट्री, भूगोल, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स, तर त्याला मला मार्क्स अकरा, तेरा, चोवीस आणि ते चौदा, सो अडतीस मार्क्स मला आले तिकडे. आणि गट बला पण मला सदोतीस होते. सो याच्यावरून दिसते की ते काही सोपं वगैरे नव्हतं झालेलं. अर्थात असं माझं म्हणणं म्हणणं आहे. उलट थोडं हार्ड होतं याला गटबपेक्षा याचं जी एस म्हणजे चार विषय थोडेसे हार्ड लेवललाच होते. सो मला अडतीस क्वेश्चन आलेत आणि लास्ट इयरला गट ब आणि गट क झाले तर या चार विषयाला मला बेचाळीस बेचाळीस मार्क्स आहेत. सो जनरली मला चांगले मार्क्स या, या चार विषयात पडतात आणि इकडे मार्क्स पडत नव्हते. आणि मधल्या काळात मी प्रॅक्टिस केली, अभ्यास केला. सो त्यामुळं तिथे मला इकडे मला मार्क्स आलेले आहेत. सो आता सायन्सला मार्क्स आलेले आहेत आणि जे पण मी अभ्यास केला होता त्याचं इथे मला फळ भेटले असं म्हणू शकतो. सो सायन्सला मला पंधरापैकी चौदा प्रश्न करेक्ट आहे. सो आता त्याच्यामध्ये फक्त एक प्रश्न माझा तो केला आहे तो, हां, बाकी चौदा प्रश्न माझे करेक्ट आहेत. सो माझ्या मते सोपं नाही म्हणणार मी चौदा माझे आले म्हणून, मी फक्त एवढंच की मी हार्डवर्क केलं होतं. गटबला माझे फिफ्टी फिफ्टीतले अगेन्स्ट केलेत माझे, जर तुम्ही पाहिलं असेल तर. पण इथे मला जवळपास जे पण मी अभ्यास केला होता जवळपास त्या अभ्यासाच्या ह्याच्यावर आलेले आहेत. म्हणजे फक्त एक प्रश्न म्हणेल मी की तो एक प्रश्न आला आहे थोडासा एक्स्ट्रा मला, बाकी तेरा तर प्रश्न मला येत होते असं मी म्हणेल. सो आणि एक प्रश्न गेला आहे. साय सायन्समध्ये मला चांगले मार्क्स आहेत. आता मॅथमध्ये मॅथमध्ये मला अठरा क्वेश्चन आलेत. आता मी जे प्रॅक्टिस केली होती, तुम्ही जर मी एक्झामच्या आधी कंबाईन गट बच्या आधी एक व्हिडिओ केला होता की, आणि त्यानंतर पण केलं होता की मराठी सॉरी मॅथ आणि सायन्सवर माझा फोकस असणार आहे आणि तेच झालं. थोडासा सोपा आला मराठी मॅथचा आणि मला तर वाटतं वीसपैकी वीस येण्यासारखे होते, परंतु माझी एक सिली मिस्टेक झाली आणि एक थोडंसं मी घाईत सोडवला सुरुवातीला. यावेळेस मी काय केलं होतं, स्ट्रॅटेजी चेंज केली होती माझी. सुरुवातीला मी रिझनिंग घेतलं होतं, जे की मी करत नाही जनरली, पहिल्यांदाच असं मी केलं आहे आत्तापर्यंत. आणि गट बला मला सोपे सोपे रिझनिंगचे चुकले, तिथे मात्र ठीक आहे, तिथे अवघड होतं, पण पंधरा सोळा येण्यास शक्य होतं. तिथे मला आले नाही, त्यामुळे म्हटलं ठीक आहे, रिजनिंगचे सोपे सोपे चुकायला नको म्हणून मी आधी रिजनिंग घेतले. मॅथचे एक दोन बघितले तर सोपे वाटले म्हणून मी पंधरा मिनिटात सतरा अठरा माझे गणितं झालते. आणि त्याच्यामध्ये एक घाईघाईमध्ये मी गरज नसताना तो सिम्प्लिफिकेशनचा नाही का तो झिरो पॉईंट एकवाला तो मी सोडला सोडवला, जो की शेवटी मला एक मिनिट शिल्लक राहिला, तिथे मी सोडवू शकलो असतो तो. शेवटी पाच मिनिटात मी दोन गणितं सोडवले, तो न ननंद भावजईवाला तो एक क्वेश्चन आणि झिंकवाला. सो सो हा पण प्रश्न मला एक मिनिट शिल्लक राहिला, त्यामध्ये सोडवता येऊ शकला असता. सो ती माझी मिस्टेक झाली. आणि एक प्रश्न तो वयवारीचा तो येत होता, तो मी घाईघाईमध्ये सोडवला. आतापर्यंत मी करेक्ट धरत होतो, पण आता आन्सर केल्यावरती मला कळलं की ते माझं चुकलेलं आहे. सो सो ओके, म्हणजे असं हिस्ट्रीच्या एक दोन माझे मिस्टेक झालेत आणि मॅथमध्ये एक मिस्टेक झाली आहे. आणि असं मला असं वाटतं, सो असे तीन चार मिस्टेक झालेले आहेत अजून मध्ये एक दोन. सो असे तीन चार मिस्टेक मला असं वाटतं की ऐंशीच्या वर मला पहिले आन्सर की येऊ शकत होते असं मला अंदाज होता. आणि एक्झाम हां एक्झाममध्येच मी मी जेव्हा चेक केलं तेव्हाच मला कळलं होतं की माझा स्कोर सत्तरच्या वर जाऊ शकतो. सो सध्या माझा जर बघितलं काउंट तर हिस्ट्रीला सात येत आहेत मला, जिओग्राफीला सात येत आहेत, अकरा येत आहेत पॉलिटीला, इकॉनॉमीला तेरा येत आहेत. म्हणजे सात आणि सात चौदा आणि अकरा पंचवीस आणि तेरा अडतीस हे, आणि इकडे चौदा अठरा बत्तीस आणि ते अकरा करंट अफेअर्सचे. सो एक्क्याऐंशी क्वेश्चन्स माझे करेक्ट येत आहेत आणि मला असं वाटतं आहे चांगले पेपरच्या मानाने मला ठीकठाक आला आहे. एक्क्याऐंशी क्वेश्चन येण्यासारखे होते. त्याच्यामध्ये तरी पण काही प्रश्न तीन चार माझे मिस्टेक झाल्या आहेत, त्या व्हायला नाही पाहिजे होत्या. आणि परंतु ठीक आहे, गट बला जेवढ्या मिस्टेक झाल्या म्हणजे सहा सात मिस्टेक झाल्या त्या त्याच्यापेक्षा मी थोडंसं इथे इम्प्रूव्हमेंट केलं आहे. आणि मला हे माहिती आहे की कंबाईनचं एक्झाम आहे आणि स्वरूप असं आहे की परफेक्ट नाही जाऊ शकत आपण की ओके, पण आपलं तिकडे प्रवास असला पाहिजे की आपल्याला परफेक्ट सोडवायचं आहे. सो मला असं वाटतं गट ब पासून जो सेटबॅक मला झाला तर त्यापासून मी थोडंसं जे काही गोष्टी लर्न केल्या तर त्याच्यामुळं थोडंसं मला वाटतं फायदा झाला. तसं पहिलं तर पेपर खूप सोपा नव्हता, परंतु जर व्यवस्थित जर हँडल केला असेल, जेवढं तुम्हाला येतं आहे, जर तुम्ही तुमचं बेस्ट दिला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच फायदा झालेला असेल. सो ॲक्च्युली मी खरं तर गट ब नंतर अपसेट होतो खूप. मला म्हणजे अपेक्षेनुसार अपेक्षे अपेक्षा जी होती त्यानुसार स्कोअर आला नव्हता आणि खरं तर अभ्यास केला होता, एक्झाममधल्या माझ्या मिस्टेक्समुळे माझा नव्हता आला. सो आता इथे पण मिस्टेक झाल्या, पण आता पेपरच असा होता की थोडंसं मला म्हणजे म्हणजे मार्क्स आलेत. जे पेपर सायन्स मॅथ मॅथमुळं थोडंसं मला फायदा झाला आहे. तिकडे मॅथला मला फक्त बारा क्वेश्चन आले होते. सो आणि करंट पण थोडंसं जरा त्याच्यापेक्षा थोडं जरा अभ्यास केला त्यानुसार येण्यासारखे होते.
सो म्हणजे असं नाही की हां, तिथे कसं अभ्यास केला नाही केला सगळे एकाच लेवलला होते करंटला आणि इथे कसं अभ्यास केला तर थोडंसं तुम्हाला एज भेटण्यासारखं होतं. सो मला मार्क्स जे भेटलेत ह्या तीन विषयामध्ये भेटलेत. उलट तिकडे माझे सेमच राहिले जवळपास मार्क्स. सो एकच आहे, म्हणजे यातून एक दिसतंय की असं काही पेपर सोपा किंवा अवघड नसतेच हे मी सांगतो. आणि तुम्ही बस तुमचं हातात जेवढं आहे तेवढं करायचं. अभ्यास करताना तेवढ्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या अभ्यास त्या अभ्यास करताना त्या करायच्या ज्या तुमच्या हातात येत्या आणि एक्झाममध्ये पण तुमचं बेस्ट द्यायचं. आता माझे पण ते काही प्रश्न चुकलेले आहेतच, परंतु आता हां, अशा ठिकाणी जर अशा ठिकाणी आपण पोहोचतोय, ठीक आहे, आता दोन चार चुकलेत तरी पण आपला स्कोअर जर चांगला येतोय तर मग काही नाही वाटत. हां, पण तुमचा स्कोअर जर बिलो पार जर येत असेल तर मग थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि आता ठीक आहे, आता मी म्हणू शकतो की आता मी यातून शिकेल, ज्या चुका झाल्या त्या मी पुढच्या वेळेस डेफिनेटली इम्प्रूव्ह करेल, खास करून मेन्समध्ये. जर म्हणजे होपफुली आता होईलच मेन्सला असं मला वाटतंय, चांगला स्कोअर आहे. सो बघूया काय होतं आहे ते आता. सो मला असं वाटतंय, सो काही ना काही गट बला थोडंसं काठावर आहे, परंतु इथे तर काही ना काही म्हणजे थोडंसं एक काही ना काही पॉझिटिव्ह आहे. एवढं हार्डवर्क मेहनत केली त्याचं काही ना काही फळ आहे. सो होपफुली पुढच्या एक्झाममध्ये आता ह्या चुका होणार नाही ज्या झाल्या त्या. आणि मला वाटतं ॲनालिसिस सगळ्यांनीच केलं पाहिजे, तुमच्या काय चुका झाल्या त्या, मार्क्स का आले नाही. आता असे पण अजे अनेक जण आहेत की ज्यांना गट बला आले मार्क्स आणि गट कला सेमच मार्क्स आहेत, किंवा मग काही जणांचे थोडेच वाढले, फक्त पाच सहा मार्क्स वाढले. काही जणांना तर असे आहेत की गट बला जास्त मार्क्स आहेत आणि ह्याला कमी. सो असं पण होऊ शकतं. सेम नाही आहे क्वेश्चन, आपल्याला फक्त क्वेश्चन नुसार आपल्याला तिथं रिॲक्ट करायचं असतं. आपल्याला माहीत नाही की प्रश्न कसे असू शकतात, आपण जे अभ्यास केला त्यातले येऊ शकतात की म्हणजे कसं विचार करतो आणि बरेच फॅक्टर असतात, खूप फॅक्टर आहेत आणि त्यानुसार अल्टिमेटली मार्क्स आले पाहिजेत. सो मला वाटतं फक्त एकच असं एक ग्रह नाही धरला पाहिजे असेच प्रश्न असतील किंवा असंच असेल, हे म्हणजे सोपं किंवा हे म्हणजे अवघड, असं काही नसते. रिलेटिव्ह गोष्टी आहेत या सगळ्या. आता आपण बघूया स्कोअर अनेकांचे किती येत आहेत, तुमचे स्कोअर कसे झाले, गट बला किती आले आणि इकडे किती आले, तर ते तुम्ही ते सांगू शकता. सो बघूया आपण की आता कट ऑफ तर थोडासा मला वाटतं लास्ट इयरपेक्षा थोडासा जास्त लागेल, पण नेमका कुठपर्यंत येऊ शकतो ते आपण नंतर बघूच. सो तुमचे स्कोअर नक्की सांगा.